सांगलीत आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार संग्राम जगताप वारंवार जातीय तेढ निर्माण करणाऱ्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने यांची आमदारकी रद्द करावी या मागणीकरिता आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू साठे यांच्या विचारावर चालणारा महाराष्ट्रामध्ये लोकप्रतिनिधींना निवडून देण्यात आले. या महाराष्ट्रात एकोपाने राहणारे सर्व धर्म समभाव ठेवून या जातीपातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीने वक्तव्य करणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार संग्राम जगताप यांच्यावर कठोर कारवाई करून सरकारने त्यांची आमदारकी रद्द करावी या मागणीकरिता सांगलीच्या स्टेशन चौक येथील महात्मा गांधी पुतळ्याखाली समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. येत्या काही दिवसात आमदारकी रद्द न झाल्यास महाराष्ट्रभर आंदोलन करू असा इशारा यावेळी सनावला बावचकर यांनी दिलाय. यावेळी सोहेल इनामदार, सलीम पन्हाळकर, हाफिज मोहम्मद अली, अक्रम शेख, अजीफ पठाण, मुदसर मुजावर, टिपू इनामदार, मुन्ना पठाण, राज शेख, अब्दुल तांबोळी, जावेद मुल्ला, इब्राहिम बोजगर, निहाल कुरेशी, याशीन शेख उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर विचारधारा चालणारा आमचा महाराष्ट्र राज्य आहे. आज या महाराष्ट्रामध्ये लोकप्रतिनिधी जे निवडून दिल्यात, आज वारंवार आमच्या अल्पसंख्याक समाजावर एक दोन्ही समाजामध्ये ते निर्माण होईल असे काही त्यांनी <clears throat> भाषण करतात, त्याच्यावर प्रशासन काही एकतर दखल घेत नाही. माझ्या अशी आमच्या समस्त मुस्लिम समाज याच्याकडून अशी अशी आमची मागणी आहे, आमदार गोपीचंद पडळकर व आमदार संग्राम जगताप यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे व त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, या आमची समस्त मुस्लिम समाज सांगली जिल्हा यांच्याकडनं मागणी आहे. अन्यथा जर यांच्यावर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही छोटे एक आंदोलन करून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केला आहे. जर येणाऱ्या काळामध्ये जर याच्यावर जर कारवाई नाही झाली, यांची आमदारकी जर रद्द नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये समस्त मुस्लिम समाज सांगली जिल्हा पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करून आम्ही त्याच्यावर कठोर कारवाई करू अशी आम्ही सरकारकडं विनंती करतो आहोत.